मित्रांनो नमस्कार. आज 9 जानेवारी आहे आणि मी उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी फॅक्टरी या ठिकाणी. राहुरी फॅक्टरीतील या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये तुम्ही पाहू शकता की या पद्धतीची वाहतूक कोंडी होत असते आणि ही वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे. आपण पाहू शकता की ही वाहतूक कोंडी बघा कशा पद्धतीने ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि यावेळेस नेहमीच याच परिसरामध्ये नेहमी वाहतूक कोंडी होत असते. संध्याकाळी चाकरमान्यांची गर्दी असते, सर्वजण कामावरून आणि इतर काही गोष्टीवरून घरी जात असतात, त्यावेळेस ही वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे. प्रशासनाने या ठिकाणी जर एक वाहतूक कर्मचारी जर नियुक्त केला तर नक्कीच एक वाहतूक कोंडी थांबू शकते. सर्व बालगोपाळ आणि सर्व महिला वर्ग वगैरे सगळेच या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील या चौकामध्ये बघा. ही वाहतूक कोंडी एकदम गंभीर स्वरूपाची आहे आणि ते क्षुल्लक क्षुल्लक कारणांवरून काही वाहनधारकांचे भांडणे देखील झालेले आहेत. आपण पाहू शकता सगळ्याच बाजूने या ठिकाणी वाहतूक कोंडी एकदम खराब आणि संध्याकाळच्या वेळेस हे पहा तुम्ही, हे देखील या पद्धतीने देखील ही वाहतूक कोंडी पाहू शकता आपण. या पद्धतीने बघा क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून वाद देखील होत आहेत. बरेच लांबपर्यंत देखील ही वाहतूक कोंडी सध्या आहे. काही ट्रान्सपोर्टच्या ट्रक देखील आपल्याला दिसत आहेत, पाहू शकता आपण. लांबच लांब रांगा यावेळेस लागलेल्या आहेत आणि ही संध्याकाळची वेळ आहे, पाहू शकता आपण. काहीतरी व्यवस्था या ठिकाणी होणे खूप गरजेचे आहे. हे बघा सर्वच ठिकाणी अशा पद्धतीने वादाचे देखील प्रसंग होत आहेत आणि या ठिकाणी एक पोलीस देखील एक व्हॅन मध्ये आहे, ही देखील या ठिकाणी अडकलेली आहे. आपण पाहू शकता. काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय व्हायला पाहिजे इथं, काय सांगू शकताल?
हे पहा तुम्ही, या ठिकाणी सेवानिवृत्त एक वैद्यकीय अधिकारी आहेत, आपण त्यांना विचारूयात. काय वाटतं सर तुम्हाला, काय व्हायला पाहिजे या ठिकाणी? एक तर पोलीस पाहिजे बघ तिथं. अजून काय काय नाही, एक पोलीस पाहिजे फक्त. या ठिकाणी पोलीस पाहिजे. हे वैद्यकीय अधिकारी आहेत सेवानिवृत्त, त्यांनी देखील या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तर आता पाहूयात आपण ही वाहतूक कोंडी आता कधी सुटते. खूपच गर्दीचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे, पाहिलं असेल आपण. लवकरात लवकर झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. Thank you. पाहत राहा आपला परिसर. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.